Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोमनाथपुरातील गायरान जमिनी शासनाने भूमाफियाच्या तावडीतून परत घ्याव्यात, कारण या जमिनी कसून खाण्यासाठी आहेत, हो माफियाला करोडपती करण्यासाठी आहे. उदगीर तालुक्यातील 100 कोटी रुपयांच्या गौण खनिज उतरण घोटाळ्याची चौकशी व्हावी. गेल्या 3 वर्षापासून उदगीरमध्ये 30 ते 35 पेपर दररोज नियमबाह्यप्रमाणे वाळू वाहतूक करत आहेत. प्रशासनाला हाताशी धरून हा सर्व प्रकार चालू आहे. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्या 3 वर्षाच्या कारकिर्दीतील चौकशी वेगळी समिती नेमणूक करण्यात यावी. 2022 मध्ये गौण खनिज उत्खनन करणाऱ्या गाड्या तहसील कार्यालयात कार्यवाहीसाठी लावण्यात आल्या, मात्र या गाड्या कोणत्या नियमाने सोडण्यात आल्या हा कायद्याचा भंग आहे. यामध्ये दृश्य असणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना द्यावे. मंडळ अधिकारी हिवरे हे 18 वर्षापासून एकाच तालुक्यामध्ये कसे, त्यांच्याकडे करोडो रुपयांची मालमत्ता आले कुठून याची चौकशी व्हावी. अशा मागण्यासाठी आता विविध आंदोलने करत असताना आता संजय राठोड प्रसिद्धी प्रमुख व लक्ष्मण आडे उपाध्यक्ष हे आता आंदोलनाला सुरुवात करत आहेत. त्यांनी बेमुदत आंदोलनाचा हत्यार उपस्थित आहे, त्याला जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, राजकुमार कारभारी, नरसिंग गोरमे, राजकुमार, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, सुनील पाटील, गंगाधर शेवाळे, गोरख वाघमारे, शेख सरवर, राजकुमार काकडे, महादेव शिंदे, कृष्णा गाडेकर आदी उपस्थित होते.
तहसीलदार गोरेवर कारवाई, हिवरेवर कारवाई, जाधवर कारवाई, भूमाफियावर कारवाई, वाळू माफियावर कारवाई, वाळू माफिया बाबावर कारवाई, बाबावर कारवाई. धन्यवाद. गौण खनिज घोटाळा चौकशी, गौण खनिज घोटाळा चौकशी, तहसीलदार गोरेवर कारवाई, मंडळ अधिकारी हिवरेवर कारवाई, जाधवर कारवाई, तलाठी कांबळेवर कारवाई, गायरान जमिनी ताब्यात घेणाऱ्या भूमाफिया कारवाई, सोमनाथपुरातील गायरान जमिनी गिळंकृत करणाऱ्या भूमाफियावर कारवाई. ते गायरान जमिनी परत घेतल्याच पाहिजे म्हणा. गायरान जमिनी परत, गायरान जमिनी परत, गायरान जमिनी परत. गेल्या 30/10/2023 पासून ते आजपर्यंत बहुजन विकास अभियानच्या वतीने उदगीर तालुक्यातील 100 कोटी रुपयाच्या गौण खनिज उत्खनन घोटाळ्याची चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्या कार्यकाळात 3 वर्षाच्या कार्यकाळात चौकशी करा. सोमनाथपुरातील गायरान जमिनी सर्वे नंबर 59 37 ह्या भूमाफियाने कोणत्या नियमाने गिळंकृत केल्या याची सखोल चौकशी करा आणि जमिनी कसून खाण्यासाठी आहेत, भूमाफियाचे घरं भरण्यासाठी नाहीत, या जमिनी तात्काळ परत घ्या. या मागणीसाठी आमचं सातत्याने आंदोलन चालू आहे. उदगीर तालुक्यामध्ये गेल्या 3 वर्षापासून रॉयल्टी न भरता जवळपास 30 ते 35 टिप्पर नेमबाजपणे वाळू वाहतूक करतायत. अशा वाळू वाहतूक करणाऱ्या दोषींवर कारवाई करा. ह्या वाळू माफियाचा हळूच थांबवा. हे राष्ट्र मागण्या घेऊन गेल्या 6 महिन्यापासून आंदोलन करतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आम्ही आंदोलन करणार आहोत. तशी माहिती आमच्या शिष्टमंडळाने संजय राठोड असतील, लक्ष्मण आडे असतील, मानसिंग पवार असतील, आम्ही सर्वांनी माननीय आयुक्त साहेबांना दिलेली आहे. मात्र त्याचबरोबर उदगीर येथे चालू असलेलं आंदोलन हे सातत्याने न्याय मिळेपर्यंत पुढे चालू ठेवावं, यासाठी आजपासून सोमनाथपुरातील आमचे महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड आणि लक्ष्मण आडे तालुका उपाध्यक्ष हे आज या आंदोलनाला बसलेत. हे आंदोलन पुढे चालू त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. आमचं आंदोलन संविधानिक आंदोलन आहे. जोपर्यंत यांच्यावर न्याय मिळणार नाही, आमच्या संपूर्ण मागण्या 2023 पासून ते आजपर्यंत विविध निवेदनाची मागण्या मान्य होणार नाहीत, तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघार घेणार सांगू इच्छितो. जय हिंद.